नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुरगाणा तालुक्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून सतत कोसळत असलेल्या पावसामुळे तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तालुक्यात भात शेतीसह वीज, रस्ता, जनावरे आदींचे अतोनात नुकसान झाले. रविवारी पहाटे खुंटवीरजवळील गोनतगड येथील शेतकरी तुषार शंकर गवळी यांच्या सागायदेवी माळावरील शेतामध्ये झापात बांधलेल्या गायीवर वीज पडल्याने गाय ठार झाली. पशुवैद्यकीय पथकाने या ठिकाणी पाहणी करून पंचनामा केला. रोज 5 ते 7 लिटर दूध देणारी गाय ठार झाल्याने जगायचे कसे असा प्रश्न ह्या कुटुंबासमोर उभा राहिला आहे. या कुटुंबाचे सुमारे 50 ते 60 हजारांचे नुकसान झाले आहे. तालुक्यामध्ये जोरदार अतिवृष्टी होत असल्याने गिरणा, नारपार, वाजळी, औरंगा, तान, मान, कावेरी, भूतकुड्याचा होळ, अंबिकेची उपनदी कुंभारचोंड या नद्यांना पूर आले असून धोक्याची पातळी ओलांडून या नद्या वाहत आहेत. जाहुले ते गांडोळे येथून नाशिककडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडल्यामुळे काही काळ येथील वाहतूक ठप्प झाली होती. प्रशासनाने रस्ता मोकळा करण्यासाठी युद्धपातळीवर काम हाती घेतले आहे. पिंपळसोंड तातापाणी येथील अंबिकेची उपनदी कुंभारचोंड भुतकुड्याचा ओहोळ या नदीवरील पाईपची मोरी पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने पिंपळसोंड गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात नेता येणे अशक्य झाले आहे. पिंपळसोंड येथे रात्री 10 ते 11 वाजेच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने जमिनीत कुजलेले गंजलेले 7 ते 8 विजेचे पोल कोलमडून पडले होते. पावसामुळे वीज पुरवठा बंद असल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. काहींच्या घरावर पोल पडल्यामुळे घरांचेही नुकसान झाले आहे. पिंपळसोंड येथील पारधी वस्तीकडे जाणारे 3 ते 4 विजेचे पोल झाड पडल्यामुळे जमीनदोस्त झाले आहेत. उंबरपाडा येथील ट्रान्सफॉर्मरचे पोल वादळी वाऱ्यामुळे वाकले असून तिरपे झाले आहेत. जायवीर येथे विजेच्या तारा तुटल्याने वीज पुरवठा बंद झाला आहे. शासकीय आश्रमशाळा आंबेपाडा हस्ते येथे शनिवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास जोरदार वादळामुळे निलगिरीचे झाड मेन लाईनवर पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. मास्तेमान येथे विजेचा पोल मोडून पडल्याने नुकसान झाले आहे. भाटविहीर ट्रान्सफर ते आंब्याचा पाडा, वांजूळपाडा येथे होणारा वीज पुरवठा वीज तारा तुटल्यामुळे बंद झालेला आहे. 2 दिवसापासून उंबरठाण रगतविहीर, मांदा, बर्डीपाडा, खुंटविहीर, पिंपळसोंड, सोनगीर, गोनतगड या सीमावर्ती भागातील गावे अंधारातच चाचपडत आहेत. वीज वितरणचे कर्मचारी पावसाची तमा न बाळगता अहोरात्र मेहनत घेऊन वीज पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करत आहेत. संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून गुरे, वासरे, बकऱ्या चारण्यासाठी शेतात घेऊन जाणे मुश्किल झाले आहे. भात खतातून पुराचे पाणी वाहत असल्यामुळे पोट्यात असलेली व निसवलेली भात पिके धोक्यात आली आहेत. भात उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभाग परिस्थितीवर लक्ष ठेवून असून कामाशिवाय नागरिकांनी घराबाहेर न पडण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. तहसीलदार रामजी राठोड यांनी शासकीय अधिकारी कर्मचारी यांना मुख्यालय सोडू नये असे आदेश दिले आहेत. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी मंगला चौधरी, सुरगाणा. धन्यवाद.
माझे नाव तुषार शंकर गावित, राहणार गोंदगड. माझे घर माझ्या शेतात असून माझी गाय गोठ्यात बांधलेली होती. रात्री 2 वाजेच्या दरम्यान अचानक वीज पडली. त्या विजेमध्ये माझी गाय मरण पावली. ही गाय मला दररोज 9 ते 10 लिटर दूध देत होती. त्या गाईच्या दुधावर आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालू होता. त्यामुळे शासनाने मला नुकसान भरपाई द्यावी.